हे रोटेटिंग लॅम्प आहे, नॉर्मल मोबाईलच्या फोटोनंसुद्धा प्रिंट करून देतो. गरम चहा किंवा पाणी टाकलं तर हे फा व्हाईट होऊन जाईल पूर्ण, नंतर ब्लॅक होते थंड झाल्यानंतर.
सगळे आयटम्स आमच्याकडे भेटतात. एंगेजमेंटसाठी लागणारे प्लेटर्स वगैरे, पूजा थाली.
तिचं तोरण आहे, याच्यामध्ये पण कलर तुम्हाला भेटून जातील वेग.
ट्रॅक्टरला, रुटरला, थ्रिलरला, फोरलरला, नांगरटीला, आपल्या मोगड्याला, पणजीला. मग चौथला असा बटाटा घ्या, बटाटा टाका, एकदा पुश करा, हा झाला आपला फिंगर्स. हीच याची गॅरंटी आहे, हीच याची वॉरंटी आहे.
गॉगल्स, वॉचेस, ब्रँडेड वॉलेट सर्व काही मिळेल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका ब्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहोत मित्रांनो नांदेडमध्ये दरवर्षी कुसुम महोत्सव हे आयोजित केले असते आणि या कुसुम महोत्सवमध्ये कसल्या कसल्या प्रकारचे कार्यक्रम घेतले जातात, इथे कसल्या कसल्या प्रकारचे स्टॉल आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. आणि मित्रांनो, माझ्या चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळचं बेल आयकॉन आहे त्याला ऑलमध्ये क्लिक करा. चला तर मित्रांनो, चालू करूया मग आजचा ब्लॉग. Let's go.
नमस्कार, माझं नाव सतीश नक्कावर आहे. हे आमच्याकडे कस्टमाइज वूडवर इंग्रेविंग करून मिळेल. छोटा आणि मोठा साईज आहे, रेट डिफरन्स आहे याचे पण. कस्टमाइज हे वॉच आहे, अलार्म क्लॉक, याची प्राईस पण एकदम चीप रेस रेटमध्ये आहे. हे अलार्म क्लॉक चार साईडला चार फोटो होतील. आणि बऱ्याच लोकांचं रिक्वायरमेंट होतं की छोटे मग पाहिजे आम्हाला युजेबल. हे छोटे मग नांदेडमध्ये प्रथमच मी केलेलं आहे, कोणाकडे मिळत नाही. हे रेग्युलर मग आहेत, हे शोकेसमध्ये ठेवण्यासाठी. हे छोटा मग, याच्यामध्ये हार्ड हँडलवाले पण आहेत. आणि हे क्रिस्टल स्टोनवर प्रिंटिंग करून मिळेल. नॉर्मल फोटो व्हॉट्सअपवर गेले की क्रिस्टल स्टोनवर प्रिंट करतो. हे चेन्नईमध्ये मशीन आहे, आम्ही मागून देतो, आम्ही डिस्ट्रीब्युटर आहोत त्याचे. आणि हे बाकी सर्व आमच्याकडेच मिळते. हे रोटेटिंग लॅम्प आहे, नॉर्मल मोबाईलच्या फोटोनंसुद्धा प्रिंट करून देतो. हां, हे रोटेटिंग लॅम्प दोन साईडला दोन फोटो येतील. याच्यामध्ये तीन चार शेप आहेत आणि हे स्क्वेअरमध्ये चार फोटोचा स्क्वेअरचा आहे. आणि न्यू बोर्न बेबी शूट आमचे वाईफ करतात, स्वप्ना नक्कावर हे आहेत. हा पूर्ण रॅपिंगसहित आणि फोटोग्राफी ते स्वतः करतात. श्रीनगरमध्ये माझं शॉप आहे, राज मोहम्मद कॉम्प्लेक्समध्ये नक्कावर फोटो स्टुडिओ म्हणून आहे, पहिनावा ड्रेसेसच्या बाजूला मॅडम फोटोग्राफी करतात. आणि एल ई डी फ्रेमचे पूर्ण प्रोजेक्ट आपल्याकडेच आहे, सगळं कस्टमाइज करून मिळेल, साईजच्या हिशोबाने मिळेल. हे सो सोळा बाय चोवीसची साईज आहे, विथ प्रिंटिंगसहित अडीच हजारला मिळेल. हे
साईज वाईज का?
साईज वाईज आहे, लहान सगळ्यात लहान ते आठशे रुपयाला आहे, आठ बाय बारा. आणि हे चायनाचं एक नवीन आयटम आलेलं आहे, स्लिम फ्रेम म्हणतात, कस्टमाइज करून मिळेल हे पण, फोटोज प्रिंट करून.
त्याची काय प्राइस राहील?
हे अठ्ठावीसशेपर्यंत जाईल, सोळा बाय चोवीस आहे ते. आणि हे वन इयर बेबी शूट पण मॅडमच करतात फोटोग्राफी. सगळं थीम आहे, यापेक्षा आणखी भरपूर आहे, पण इथे जागा नसल्यामुळं एवढे थीम लावलेले आहेत. फ्रेम आहे थाउजंड रुपये. आता हे इथला ऑफर आहे, नंतर वाढून जाईल.
किती वेळानंतर मिळेल म्हणजे
हे वीस मिनिटात मिळते, माझ्याकडेच मशीन आहे. आणि हे seven thousand seven hundred sorry.
याच्यात छोटा साईज
हे सगळे सेम साईज आहे. ह्याच्यात डबल हार्टवाला पण मिळेल सेवन हंड्रेडलाच. हे सिंगल हार्ट आहे, डबल हार्ट असते याच्यात.
मग्सचे प्राइस काय?
हे मग टू फिफ्टीला आहे आणि छोटावाला टू हंड्रेड. हे मॅजिक मग फोर हंड्रेड.
मॅजिक मग
गरम चहा किंवा पाणी टाकलं तर हे फा व्हाईट होऊन जाईल पूर्ण, नंतर ब्लॅक होते थंड झाल्यानंतर. मॅजिक याच्यात फोटो दिसते नंतर. हे बॉटलवर प्रिंट होते फाय हंड्रेडला, पाच सहा प्रिंट होतील. लेकरांना गिफ्ट देण्यासाठी खूप सुंदर आहे असं. आणि L E D light paint पण होते, इंग्रेविंग करून मिळेल याच्यावरती. आता देशोन्नतीचा दिलेला आहे आम्ही, छोटा गिफ्ट देण्यासाठी बड्डे बिड्डे असेल तर. आणखी बरेच काही आयटम आहेत. आमच्या शॉपला एकदा व्हिजिट करा तुम्ही, राज मोहम्मद कॉम्प्लेक्समध्ये, श्रीनगर.
मल्टीपर्पज पाना आला आहे, एकच पाना आपला तीस पस्तीस पाण्याचं काम करतो. याला बत्तीस एम एमपासून हा आपल्या इकडे बघा, ट्रॅक्टरला, रुटरला, थ्रिलरला, फोरलरला, नांगरटीला, आपल्या मोगड्याला, पणजीला, मळणी यंत्राला हा आपल्याला चालतो सोळा एम एमपासून तर बत्तीस एम एमपर्यंत हा पाना चालतो आपल्याला सहा सहा एम एमपासून तर सोळा एम एमपर्यंत. दोनच पाने शंभर पाण्याचं काम करतात. याच्यामध्ये एवढंच नव्हे, आपल्या घरामध्ये प्लेंबरवाल्याला आपण बोलवतो नळाच्या बाबतीत कॉक लीक झाला काय झाला, याला जर एकदा पकड धरली सहा एम एमपासून तर दीड एमचीपर्यंत आपल्याला नळाचं पण हे करतो. एवढी गॅरंटी आहे याची. याला दणका आदळा तुटणार नाही, फुटणार नाही, एवढी गॅरंटी आहे याची.
प्राइस काय?
याची मूळ कंपनी प्राईज आहे सातशे बेचाळीस रुपये, जाहिरातसाठी तर चारशे रुपये, चारशे फक्त कंपनी प्राईज आहे चारशे बे सातशे बेचाळीस, जाहिरातसाठी चारशे.
हे दोन येणार याच्यात.
हां, दोनचा पूर्ण किट येतो हा दोन पाण्याचा सट. पस्तीस चाळीस पाणी घ्यायची जरूरत नाही, सात एम एमपासून बत्तीस एम एमपर्यंत.
अजून काय आपल्याकडे?
आपल्याजवळ भेंडी कटर आले, मिरची कटर आले, भेंडी कटर बी पाहून घ्या. इकडे बघा, याने काय काय कट करता येतं. याने मिरची, भेंडी, गवार, गाजर, मुळा, काकडी, दोडका, बटाटा, करेला, हे झाला टू इन वन आहे. याला घरामध्ये आपल्याला कशावरती साल काढा. इकडे बघा, गाजर, मुळा, काकडी, बटाट्यावरची पूर्ण साल काढा. याला टू इन वन. जसं जेवता वेळेस आपण स्लाइस खातो गाजर मुळा काकडीचं, गाजर मुळा काकडीचं याचं स्लाइस बी करता येतं, गाजर मुळा काकडीचं स्लाइस पण. हा एक नवीन आयटम आला आहे जगातला एकदम भारी. कोणतीही भाजी असू द्या, सवतल आपण बटाटा घ्या, सवतल असा बटाटा घ्या, बटाटा टाका, एकदा पुस करा, हा झाला आपला फिंगर्स. जे आपण एकदा हॉटेलमध्ये खाल्ले शंभर रुपये जातात, याला टोटल आपण घरी टोटल फॅमिली करून खाऊ शकते. डबल जर पाहिजेत साबुदाणा घुसळसाठी भाजीसाठी याला डबल टाका, डबल आपलं हे होतं बारीक. सवतल कांदा टाका याच्यामध्ये, हा झाला आपल्याला फिंगर्स. याच्या आपल्या जेवणासोबत खाण्यासाठी, भाजीसाठी पाहिजेत, घुसळसाठी पाहिजेत, मिसळसाठी पाहिजेत, अंडा आमलेटसाठी पाहिजेत तर डबल टाका. हा झाला बारीक. एवढंच नव्हे, जगात आपण काय म्हणतो तर निसर्गाची करणी नारळात पाणी, आपल्या टमाट्यात पण पाणी असतो. याला फक्त वन बाय टू करा, याला बघा, असा वन बाय टू करा. कोणताही बी भारतातला कोणताही प्रोडक्ट घ्या, किती महागाचा, त्याला जर आपण जर एकदा जर दाबलं तर टमाट्यातून काय होतं, पाणी गळतो. आपल्या जर प्रोडक्टमध्ये जर एकदा जर दाबलं, पाणी जर निघलं तर घेऊ नका टमाट्याचं पण. एवढंच नव्हे, दणकट मजबूत, याचीच गॅरंटी आणि याचीच वॉरंटी आहे. बघा, हीच याची गॅरंटी आहे, हीच याची वॉरंटी आहे. एवढं प्रोडक्ट भारी आहे. याची मूळ किंमत आहे साडेसातशे रुपये, जाहिरातीसाठी फक्त चारशे रुपयाचा आहे.
नमस्कार, मी वैजयंती संतोष रामदासी. माझं उलनचं बिझनेस आहे. त्याच्यामध्ये मी हे ताटावरचे बनवलेले आहेत अशा प्रकारचे. आता हे अडीचशे रुपये आहेत. जसं घेईल तशा रेटमध्ये आहेत. हे दोनशे प्रमाणे आहे, अडीचशे आहे. जशी डिझाईन आहे त्याप्रमाणे रेट आहेत. समजा आता हे पर्स आहे, पुन्हा ह्या पर्सचे अडीचशे रुपये आहे.
याची काय प्राइस आहे? त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर पण आहेत.
हां, कलर पण भरपूर भेटतील याच्यामध्ये तुम्हाला. अगर तुम्ही सांगताल त्या कलरमध्ये सुद्धा बनवून देईल.
अजून
हे असे तोरण आहेत,
काय ह्याची काय प्राइस आहे?
हे तीनशे रुपयाला.
तीनशे.
याच्यामध्ये पण कलर वेगवेगळे भेटून जातील तुम्हाला.
त्याच्यामध्ये साईज पण मिळेल का कमी जास्त?
साईज पण भेटून जातील, साईज पण.
अजून काय काय
हा वेगळी डिझाईन आहे थोडीशी.
म्हणजे त्याच्यामध्ये पण डिझाईनमध्ये व्हेरायटी मिळून जाईल.
हो हो, सगळ्या प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन, व्हरायटी आणि साईजमध्ये भेटून जाईल. म्हणजे तुम्ही ऑर्डर देऊन हे करू शकता. हे वेगळी डिझाईन आहे. गणपतीचं तोरण आहे, याच्यामध्ये पण कलर तुम्हाला भेटून जातील वेगवेगळे.
त्याचं काय प्राइस आहे?
हे साडेचारशे रुपयाला आहे.
साडेचारशे.
हं. हा कलश आहे, हा पण लग्नाच्या रुखवतात वगैरे चालतो. हे विठ्ठल रुक्माई आहे, तर याला खाली पाट बसवलेला आहे.
खाली बेस मजबूत करण्यासाठी
हा बेस मजबूत करण्यासाठी त्याला पाट लावलेला आहे.
काय प्राइस आहे ती?
याची सातशे रुपयाला जोडी. आता हे डॉल आहे, हे तीनशे रुपयाला.
तीनशे रुपये.
हां
पूर्ण उलनचं काम केलं गेलं आहे.
हां, पूर्ण उलनचं केलेलं आहे आणि हे सगळे हँडमेड आहेत प्रोडक्ट. हे तीनशे सगळे.
तीनशे.
हां हां, कलर कलरप्रमाणे.
कोणताही कलर काय?
आणि ही थोडीशी साईज मोठी आहे, तर त्याच्यामध्ये ही पाचशे रुपयाला आहे.
पाचशे रुपये.
हं. त्याच्यामध्ये दोन तीन साईज येतात. ही एक साईज आहे, ही सगळ्यात छोटी ही एक आहे.
याचं काय प्राइस आहे?
हे दोनशे रुपये.
दोनशे.
हं. कुसुम महोत्सवमध्ये पण आहे. आणि जर समजा इतर तुम्हाला आधी नंतरही काही हवं असेल तर ते ऑर्डर करून घेऊ शकता तुम्ही माझ्याकडनं. तर माझा नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव पंधरा छत्तीस पन्नास.
आरती राजमाने.
काय काय मिळतं आपल्याकडे?
वेडिंग इसेन्शियल सगळे आयटम्स आमच्याकडे भेटतात. एंगेजमेंटसाठी लागणारे प्लेटर्स वगैरे, पूजा थाली, तोरण, ब्राईड आणि ब्रूमच्या पॅकेजिंगसाठी जे ट्रेज वगैरे लागतात हे असे, तर ते आम्ही सगळे क्वांटिटीमध्ये आणि तुम्हाला जी साईज लागेल किंवा ज्या कलरमध्ये लागतील सगळे पेस्टल कलरमध्ये आम्ही कस्टमाइज करून देतो.
म्हणजे बनवून पण मिळून जाईल.
बनवून पण मिळून जाईल तुम्हाला. लिपन आर्टचे, लिपन आर्ट पण आहे आमच्याकडे. ह्याच्यामध्ये तुम्हाला नेम प्लेट्स कस्टमाइज करून लागत असेल.
काय प्राइस काय राहील त्याचं?
प्राईस प्रत्येकाची वेगळी वेगळी असणार आहे आणि सगळे वॉटर, आता ही पूजा थाली आहे, ही वॉटरप्रूफ आहे. हां, तर ह्याच्यामध्ये जर काही पडलं हळदी कुंकू वगैरे तर तुम्ही पाण्याने पण ह्याला वॉश करू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून भरपूर व्हरायटी मिळेल. त्याचे तोरण आहे, फ्लॉवरमध्ये तोरणस आहेत. अठराशे प्राईज आहे, अठराशे.
अठराशे. हँडमेडेड आहे का?
हे पूर्ण हँडमेड आहे.
आणि हे जे ताट होतं
हे पण हँडमेड आहे.
त्याची काय प्राइस आहे?
हे बाराशेचं आहे, हे पंधराशेचं आहे.
आणि हे जे हल्दीचं जे सेटअप तयार
हल्दीचं हे चौदाशेचं आहे आणि मेहंदी प्लॅटर जे आहे ते सोळाशेचं आहे. हे मल्टी यूज करू शकता तुम्ही इन्व्हिटेशन कार्ड वगैरे ठेवून देण्यासाठी. ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून भरपूर भरपूर व्हरायटी मिळेल. इथे प्लेस नसल्यामुळे आम्ही जास्त डिस्प्ले करू शकलो नाही. खूप खूप अरिहंत हँडीक्राफ्ट्स म्हणून आम्ही इन्स्टावर ॲक्टिव्ह आहोत. तर इन्स्टावर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला ह्याच्यातल्या सगळी रेंज बघायला भेटेल.
माझं नाव कृष्णा उबाळे आहे. हे आमचा स्टॉल आहे. हे माझे सहकारी आहेत अंकित वाटोरे, अथर्व येवतकर. हे आमचे यशवंत कॉलेजचे आम्ही विद्यार्थी आहोत.
काय मिळते आपल्याकडे?
गॉगल्स, वॉचेस, ब्रँडेड वॉलेट सर्व काही मिळेल.
आता काय याची प्राइस काय आहे गॉगल?
प्राईस शंभर ते दीडशेपर्यंत प्राईस मिळून जाईल, काही कमी जास्त होईल.
अजून
अजून wallets, branded wallet,
open करा.
branded wallets सर्व फोटो ठेवू शकता याच्यात, family photo, branded watches, ladies watches, लहान लेकरांसाठी चेस गॉगल्स सर्व काय मिळेल.
Watches all brand, all ब्रँडचे.
वॉचेसमध्ये सर्व प्रकारचे वॉचेस आमच्याकडे मिळून जाईल. लेडीज वॉचेस, लहान लेकरापासून जे मोठ्या पर मोठ्या माणसापर्यंतचे सर्व वॉचेस मिळून जाईल. ब्रँडेड ते नॉन ब्रँडेडपर्यंत सर्व वॉचेस मिळून जाईल. लहान लेकराचे क्यूट्स गॉगल्स, बॉईजचे मॉडल्स गॉगल्स, हे मारी गॉगल्स, न्यू ब्रँड सर्व काय मिळेल. हे सनमध्ये ला ला रात्री रेस ट्रान्सफर सर्व होईल.